मी जी तक्रार केली होती त्या तक्रारीमध्ये अंजनगाव तालुक्यामधले जवळपास अठ्ठावीस गावं या याद्यांमध्ये समाविष्ट नाहीत अशी माझी मूळ तक्रार होती. त्याच्यामध्ये तक्रार करत असताना मी प्रत्येक गटात कोणकोणते गावं गायब झालेले आहेत हे निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलं. मात्र हे सर्व निदर्शनास आणल्याच्या नंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करत असताना मी ते त्यांना सांगितलं की अंजनगाव तालुक्यात जर एवढी गडबड आहे तर निश्चितच अमरावती जिल्ह्यात सुद्धा प्रचंड गडबड असावी, तुम्ही अमरावती जिल्ह्यातल्या सर्वच याद्या चेक कराव्या असं माझ्या तक्रारीमध्ये मी नमूद केलं. आणि आता माझी अपेक्षा अशी आहे की ह्या मतदार ज्या याद्या आहेत ह्या गट आणि गण निहाय सुद्धा प्रसिद्ध केल्या नाही, हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे आणि त्याची अनुक्रम मनिका सुद्धा अनुसूचीमध्ये पाडलेली नाही. त्यामुळे आता गट गण निहाय यादी प्रसिद्ध करावी, त्यानुसार प्रसिद्ध झाल्यानंतर लोकांना पुन्हा संधी देण्यात यावी आणि ऑब्जेक्शनसाठी संधी देण्यात यावी आणि फ्रेश याद्या पुन्हा प्रसिद्ध कराव्या अशी माझी मागणी आहे.
किती मतदार या ठिकाणी वगळले गेले?
या मतदारसंघामध्ये जवळपास आठ ते नऊ हजार मतदार हे या यादीमधून वगळले गेले.
एका मतदारामध्ये काय तुमचा नेमका आरोप होता?
आमचा आरोप असा आहे की ज्या दिवशी मतदान यादी प्रसिद्ध व्हायला पाहिजे होती ती यादी प्रसिद्धीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात, तलाठी कार्यालयात प्रसिद्ध व्हायला पाहिजे, पण नेमकी आठ तारखेला ती यादी प्रसिद्ध झाली नाही आणि आम्हाला आमचं नाव यादीत आहे की नाही, चुकलं आहे की नाही, की बरोबर आहे हे पाहण्याचा सुद्धा आम्हाला संधी मिळाली नाही. त्यामुळं आम्ही या मतदानापासून वंचित राहू असं आमच्या सर्व गावकऱ्यांची भीती आहे. पूर्णच्या पूर्ण गाव गायब आहे या या प्रारूप मतदार यादीमधून आणि हा एक रचलेला कट आहे निवडणूक आयोगाला सोबत घेऊन असा माझा आरोप आहे. आणि आजपर्यंत मतदानाची चोरी हा प्रकार उघड आला होता, पण आता ही गाव चोरी हा सुद्धा प्रकार उघड आलेला आहे. हे संगनमतानं केलेलं काम आहे आणि आम्हाला पुन्हा याद्या याद्या प्रारूप याद्या प्रसिद्ध करून आम्हाला त्याच्यावर ऑब्जेक्शन घेणे आणि पूर्ण कार्यक्रम पुन्हा लावावा. आणि जर हे केलं नाही किंवा डायरेक्ट जर याद्या टाकल्या किंवा अंतिम यादी तयार केली तर आम्ही किंवा सर्व मतदार जे वंचित झालेले आहेत त्या मतदारांचा उद्रेक उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्यासाठीच कोणत्याही स्तराला संघर्ष करायला तयार आहे.
तुमचं नाव?
मी प्राध्यापक हेमंत देवले आहे.